तर देवर्षी नारद कहता, माँ मैं आपकी बात नहीं कर रहा हूं, मैं दुनिया की बात कर रहा हूं. बघा देवर्षी, संत समजून सांगतात नाही. जी काम जी बिघडतंय ना, जी काम बिघडतंय त्याला साध्य करून द्यायचं काम साधूचं असतं, म्हणून त्याला साधू म्हणतात. जे काम बिघडलंय त्याला साध्य करून द्यायचं, त्याला साधू म्हणतात. जे शांत आहे, मोजकच बोलायचं, जे प्रश्न उत्तर बस, त्याला संत म्हणायचं. आपल्याला बोलण्यापासून, आपल्या शब्दापासून दुसऱ्याचं मन दुखलं नाही पाहिजे असा विचार करून बोलायचं, त्याला संत म्हणतात. आणखी प्रियन सांगू, भूक लागली आपल्याला, जास्त भूक लागली साधूला, जास्त भूक लागले, अचानक द्वार में कुत्ता आया और आपके पास एक रोटी है, आपके पास एक रोटी है, जास्त भूक लागले, दोन रोटीची भूक आहे मला, पण त्याच्यातली एक भाकरीमधली अर्धी भाकर कुत्तो को फेक दी, त्याला संत म्हणतात, त्याला भक्ती म्हणतात. माझ्या आता झाकून किती हो भक्ती कसं म्हणजे संत संत मीराबाई म्हणायचं लांबच आहे, झाकून किती हे झाका झाका टोपलं झाका.
जगाच्या कल्याणा.
मा संसारामध्ये माई सब लोभ है, सब स्वार्थी लोग है माई, सच्चा प्रेम नहीं है. बघा माता, देवर्षी नारद सांगतात जगदंबाला, सब लोक स्वार्थी थी, आपल्या पुरतं आपल्या पुरतं बघतात, संसार झूट आहे, लबाड आहे. कोण म्हणते देवर्षी नारद स्वार्थी है? हा मा स्वार्थी है. पार्वती म्हणती स्वार्थी है. हे देवर्षी, हे नारद, हे गुरुदेव, माझे पती ध्यान करतात, माझे पती ध्यान करतात आणि माझे पती नारायणचं दर्शन केल्यानंतर मला येऊन सांगतात माझ्यावर किती प्रेम करतात. बघा देवर्षी नारद हसले. देवादिदेव महादेव, हा माझे पती स्वामी हिमालयात बघा तुम्ही तिथे जाऊन डोंगरावर कड्यावर जाऊन तपस्या करायला बसलेत माझे पती. आज कोणाचं दर्शन केलं? नारायणचं दर्शन केलं मला सांगतात, कृष्ण कन्हैयाचं दर्शन केलं मला सांगतात, रामाचं दर्शन केलं मला सांगतात, मला सांगतात, माझ्यावर प्रेम फार करतात. नामा झूठ प्रेम है. बघा देवर्षी नारद आपल्या भाषेमध्ये कळीचा नारद, आपल्या भाषेमध्ये कळीचा नारद. बघा तो साक्षात भगवान आहे, ते लीला करतात. माई लीला, शंका कुशंका नहीं करना चाहिए. माँ झूठ है प्रेम, आपके ऊपर प्रेम नहीं है माँ, आपके ऊपर प्रेम, मेरे ऊपर प्रेम नहीं है. ना ना ना, माझ्यावर प्रेम नाही, लबाड बोलतात. ना ना ना, लबाड.
पुन्हा दुसऱ्या दुधामध्ये मिठाचा खडा टाकला. काय टाकला माहितीये? हे मा, हे मा, जर प्रेम जर करत असते ना, तुला सांगितलं असतं. ते म्हणले काय काय सांगा ना. रोज जे दर्शन करतात, रोज काय घडतं ते मला घरी येऊन सांगतात माझे पती. देवी आज हे घडलंय, हे सती आज हे घडलंय, हे पार्वती आज हे घडलंय, हे दक्षनंदनी आज हे घडलंय, मला रोज सांगतात. आणि तुम्ही म्हणतात माझ्यावर प्रेम करत नाही ना. माझा पती भोळा आहे, महादेव माझ्यावर प्रेम करतात. देवर्षी नारद म्हटले ना मा ना, झूठ प्रेम है. दुधामध्ये साखर टाकायची सोडून मिठाचा खडा टाकल्यावर दूध जसं नासून जातं, तसं पार्वतीच्या मनामध्ये विकल्प निर्माण झाला. म्हणजे पार्वतीच्या, हा माझ्या प्रेम करतायत ना ना, झूठ प्रेम है, आपके ऊपर प्रेम नहीं है, ये झूठ प्रेम है. नारद गुरुदेव सच्चा, हा सच्चा, सांगा बघू काय. मा एक सांगू मा? हा बता दो. हे मा, भोलेनाथ बाबा आले ना, त्यांना तो विचार, त्याच्या गळ्यात मुंड्याची माळा आहे, त्याच्यावर त्यांचं प्रेम आहे, तुझ्यावर प्रेम नाही. लबाड है, संसार स्वार्थी है, स्वार्थी है. नारायण नारायण नारायण. नारद निघून गेले. बघा माझ्या देवर्षी नारदाने माई भांडणं नाही ती लावली, त्यांना लीला करायची पुढची. ऐका पुढची कथा. हे देवी, हे माँ, आपका पति प्रेम करतोय ना? हाँ जी, मेरे पर बहुत प्रेम करता. मग आल्यानंतर विचारा. कुठे गेले माहितीये नारद? कुठे गेले नारद? कुठे गेले माहितीये? पार्वतीपासून उठले आणि देवादिदेव महादेव पशी गेले. बाबा प्रणाम. बघा कळेचा नारद. हे भोलेनाथ बाबा प्रणाम, घरी में माँ बुला रही है, जाओ. बघा कशी प्रभूची लीला आहे बघा ना. देवर्षी नारद म्हणते बाबा प्रणाम प्रणाम बाबा, जावा घरी, घरी में माँ बुला रही है, आपकी पत्नी बोलवते, जावा. देवर्षी नारद आल्यानंतर देवादिदेव महादेव उठून राहिले, प्रणाम घातला. 14 लोक में भ्रमण करने वाला हे संत महात्मा साधो, मैं आपको प्रणाम करता हूँ. क्यों आए हमारे घर में, हमारे हिमालय में क्यों आए? बाबा मैं दर्शन करने को आया था. बघा मग शास्त्र असं सांगतंय माई, चांगलं जर काम जर होत असलं आपल्या हातून पुण्य, तर लबाड बोललं तर चालतंय. नाही, लक्ष द्या भागवताकडे. काय म्हणते शास्त्र? जर आपल्या हातून चांगलं जर पुण्य होत असेल, हा आपल्या हातून एक सूत्र सांगू तुम्हाला, तुम्हाला माहिती असेल ते, खसा गायीच्या पाठीमाग लागला त्या गायला कापण्याकरता. डोळ्यानं बघितली गाय गेलेली, समक्षा बघितले, पण एका शेतकऱ्याला विचारलं, हे बाबा इकडे गाय गेली का? डोळ्यानं बघून सुद्धा ते शेतकरी म्हणला, हे साहेब गाय नाही गेली इकडं, मला माहित नाही. लबाड बोलला. पाप आहे का पुण्य? लबाड बोलणं पाप आहे, पण गायचं जीवदान वाचवलं तुला म्हणायचं पुण्य. तुला कळण्याकरता सांगितलं. तर लय ते विस्तार आहे मोठा. ते कसा पण गाई कोण आहे काय ते पाप आहे. लबाड बोलणं पाप आहे. आणखी तुम्हाला सांगू, हे माई लक्षात द्या, आणखी तुम्हाला सांगू, एखाद्याचं लग्न जमलं, एखाद्याचं लग्न जमत असेल, कोणी असेल, कोणी असेल, वाईट असेल, चांगला असेल, मोठा असेल, गरीब असेल, जर एखादा मनुष्य जर म्हणला ना, हा हा आता आमचा मुलगा होय, हा माहित आहे आम्हाला, नुसतं एवढं जर म्हणलं ना तर मनामध्ये पाप चुकचुकती, शंका वाटते, पाप आहे, ते पाप आहे. बोलायचं नाही, उलट म्हणायचं हा ठीक आहे, चांगलं आहे. नसेल बोलताय तुला पापी असेल तर स्पष्ट म्हण, हा बोलायचं आहे, मौन राहा, काहीच बोलू नको, ते बी पुण्य आहे. तर आताची माणसं कशी आहेत माहिती आहे? माहिती आहे तुम्हाला? सांगू सांगू? हा ते मुलं का? हा माहित आहे. तुम्ही कसं काय मुलगी द्यावं? हा माहित आहे, माहित आहे आम्हाला. हो काका सांगा ना काय भानगड आहे? हा माहित आहे, माहित आहे. बस लगेच येऊन जा. तेवढ्यामध्ये लग्न मोडून जात आहे. महापाप आहे, महापाप आहे. चांगली जर आपल्या हातून गोष्ट होत असेल तर लबाड बोललं तर चालतंय. नरो वा कुंजरो वा अश्वत्थामा हतः, महाभारत प्रमाण आहे. हे माई, मी प्रमाणशिवाय बोलत नाही माई. नरो वा कुंजरो वा अश्वत्थामा हतः. हे प्रभू, हत्ती मेलाय, मग हत्ती मेलाय का मनुष्य मेला मला माहित नाही, पण नरो वा कुंजरो वा अश्वत्थामा हतः, अश्वत्थामाचा एक मनुष्य मृत्यू झालाय. मग ते अश्वत्थामा हत्ती होता का अश्वत्थामाचा मला पत्ता नाही. नरो वा कुंजरो वा अश्वत्थामा हतः, लबाड बोललंय. तर माईयो त्या टायमाला शंख वाजवला तर तेच सत्य घडलं. मग लबाड बोललं सुद्धा सत्य. बघा, पाप लागलं का मग? नाही लागलं, नाही लागलं पाप. मी कशा करता बोलतो? देवर्षी नारद ही महान पुरुष, महान परमेश्वरचा अवतार आहे, प्रभूचा अवतार आहे. पण प्रभू लीला करता, शंका करू नका. बाबा आपको माँ ने बुलाया है, तुम्हाला आईनं बोलवलं जावा. हा देवर्षी नारद आले म्हटलं माझ्या घरी, भगवंताच्या डोक्यात टूप लागली. देवर्षी नारदनं काहीतरी गडबड केली. देवाधिदेव जगाचा बाप आहे ती महादेव, ओळखत नाही का?
देवर्षी नारद सकाळ सकाळ माझ्या घरी आले तर माझ्या पत्नीने बोललं म्हटले, देवर्षी नारदनं काय तर गडबड केली. तपस्यानं उठले, देवर्षी नारदला प्रणाम केला, बाबाला त्यांनी प्रणाम केला. देवर्षी नारद निघून गेले आणि हातामध्ये त्रिशूळ घेऊन ताट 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 भोलेनाथ बाबा पार्वती पशी आले. सती, हे सती देवी, हे सती, हे पार्वती, हे दक्षनंदिनी. काही नाही, आवाज नाही का? तर शास्त्र सांगताय काही ना काही गडबड असल्यावर स्त्री रुसल्यानंतर पहिल्या जमान्यातलं सांगतो, केस मोकळे सोडायचं, पांढरं वस्त्र अंगावर घालायचं आणि एका कमऱ्यामध्ये जाऊन बसायचं. त्याला कोप भुवन म्हटले शास्त्रांना. कोप भुवन म्हणजे स्त्री पहिली रुसून बसायची, भांडत नव्हती. आताचे पदर खवती पतीला, पदर खवत नव्हती पहिली. पतीकडून काय चुकलं ना तर कुठे जाऊन बसायची? पांढरा वस्त्र बदलायची आणि केस मोकळे सोडायची आणि एका खोलीमध्ये जाऊन बसायची. देवादिदेव महादेव आले, हे सती देवी, हे पार्वती, हे दक्षनंदिनी, हे सती, हे देवी. आवाज नाही. रुसली माई हो, रुसली. आता तर रुसलं सांगू? सांगू नको, नको सांगू. माई जगाची जननी मा रुसली आणि एका कोपऱ्यात जाऊन बसली, कोप भुवनामध्ये जाऊन बसली. भगवंताला वाटलं काय तर गडबड झाली. देवादिदेव महादेव जवळ गेले. सती, हे देवी, गणेश ने कुछ बोला आपको? गणेश ने कुछ बोला ना? द्वारपाल कोई बोला ना? कार्तिक स्वामी ना? कोई द्वारपाल ना? कोई नगर का कोई आदमी ना? मग तुला रुसली का ते सांग. असा हाताला हात स्पर्श लावला, झटकार मारला हाताला, मुझे अपस्य मत कर लो, हे देवादेव महादेव अपस्य मत कर लो. जगातील जगदेवी मा क्रोध आला. बघा, तिला क्रोध आला. तिने सांगितलं हात लावायचा नाही मला. देवादिदेव महादेव म्हटले, एवढा काय स्फोट केला देवर्षी नारदानं, काय सांगितलं माझ्याबद्दल? भगवान देवादिदेव महादेव म्हणले, सती, हे सती, माझ्याकडून काय चूक झाली ते सांग ना मला. हे सती, माझ्याकडून काय चूक झाली ते मला सांग. सती म्हणली, तुम्ही कपटी आहात. बघा, सतीच्या मुखातून शब्द बाहेर पडला, तुम्ही कपटी आहात. शब्द कपटी बाहेर पडल्या पडल्या भगवंताच्या डोळ्याला धारा आल्या. बघा, भगवंताच्या डोळ्याला धारा आल्या, देवादिदेव महादेवाच्या डोळ्याला धारा आल्या. मी कपटी देवी, हे सती, मी कपटी, मी काय केलंस, मी कपटी कसा? देवी, माझ्या मनात कपट नाही. समुद्र मंथन नसताना सगळ्या जगाला अमृत पाजलं, मी विष पिलो, मी विष पिलो, माझा अजून कंठ काळा आहे. मी कपटी कसा, मी कपटी कसा? हे सती, तू मला कपटी म्हणू नकोस, माझ्याकडून गलती काय झाली? समुद्र मंथन करत असताना सगळ्या जगाला देवताला अमृत पाजलं, मी विष विष प्राशन केलं, माझा कंठ अजून काळा आहे, माझा कंठ अजून काळा आहे, मी निर्मळ आहे, आतून मी निर्मळ आहे, कपटी नाही, माझं काय चुकलं सती मला सांग. भगवंताच्या डोळ्याला धारा लागल्या, सतीच्या समोर हात जोडलं आणि कंठेश्वर महादेव नाव पडलं माझं. दुनिया मला पुकारते कंठेश्वर महादेव. सांग ना सती, मला कपटी का म्हणतेस? सती, माझी काय चुकलं सांग मला. तुला गणेश काय बोलला का मला सांग, कार्तिक स्वामी काय बोलला का मला सांग, कोका माता कन्या काय बोलली का मला सांग, द्वारपाल नंदी भृंगी काय तुला म्हणली का मला सांग. पण तू कपटी मला म्हणतेस, चूक सांग मला, मला चूक सांग. बघा म्हणता संशय आत्मा विनश्यती. भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुन सांगतात, अर्जुना संशय आत्मा विनश्यती, संशय घेणं बडा पाप आहे, नाश होतो, नाश होतो, नाश. भगवान श्रीकृष्ण कन्हैया अर्जुना सांगतात, संशय आत्मा विनश्यती, संशय घेणं पाप आहे. डोळ्यानं बघायचं, कानानं ऐकायचं, नंतर बोलायचं. संशय घेणं पाप सांगताय. हे संशय का घेते माझ्यावर? हे पाप लागल तुला. मला सांग, मी कपटी का? देवी कपटी का? नाही हो, नाही करणार, नाही करणार, नाही हो. मला सांगू, देवादिदेव महादेव म्हणले, असं काय केलं देवर्षी नारदाना? मग देवर्षी नारदाना विचार करू लागले, भगवान भोलेनाथ बाबा विचार करू लागले आणि हात जोडले, सांगितलं, हे देवी, माझ्याकडून काय गलती झाली असली तर मला तू खुल्लं खुल्लं सांग, स्पष्ट सांग, मी तुला क्षमा करल, तू मला क्षमा कर. पती पत्नीची गलती झाली, एकामेकाला क्षमा करणं आपला परम धर्म आहे. वैष्णव आहे आपण, महादेव आपण वैष्णव आहे, वैष्णवाची देवता आहे, तू जगाची जननी माँ आहे. उठ, उठून बस. दुसरा प्रश्न केला, धडाम दिशी हात फेकला, हात फेकला, म्हणजे महाकपटी तुम्ही. दुसरा शब्द लक्ष द्या, पहिली काय म्हटली, पहिली काय म्हटली कपटी, पुन्हा काय म्हटली तुम्ही महाकपटी आहात, महाकपटी. हे देवी महाकपटी म्हणजे भगवान माता विचार करू लागले, देवी मी जगाला मोठे मोठे महाल देतोय, मी मशानभूमीमध्ये राहतो, तू महाकपटी म्हणतेस मला. मी जगाला महाल देतो मोठे मोठे, मी मशानभूमीमध्ये राहतो, एवढं मी निर्मल मनात असो, मला महाकपटी म्हणतेस, असं मी काय केलंय ते मला सांग देवी, मी नाही हलणार. देवादिदेव जगाचा बाप हात जोडले स्त्री समोर. स्त्रीमध्ये ताकद आहे माझ्या माता पिता.
स्त्रीमध्ये शक्ती आहे, स्त्रीमध्ये शक्ती आहे माझ्या माई. ही आदिमाई शक्ती आहे, जगाची जननी माँ आहे. मी तुला हात जोडतो, काय चुकलं मला सांग. तू दक्ष नंदनी आहे, तू दक्ष नंदनी आहे, तू दक्ष नंदनी आहे, तू राजाची पुत्री, तू महान श्रेष्ठ आहे आणि तू अशी छोटीशा गोष्टीसाठी नाराज होतेस. मला सांग, तुम्ही महाकपटी मला तू का म्हटली सांग. देवी, मी फाटकं वस्त्र घालत नाही, मी धडंग वस्त्र घालतो. मी लंगोटी यार आहे, पण जगाला रेशमाचं दोर, रेशमाचं वस्त्र देतो. मी कपटी कसा? मी रेशमाचं वस्त्र जगाला पहनतो. एका बी व्यक्तीला, एका बी स्त्रीला, एका बी बालकाला, एका बी जगाचे जितने करोडपती आहे तितने त्यांना मी वस्त्र देतो आणि रेशमाचं वस्त्र देतो. आणि मी नंगा धडंग, एक मी वाघांबर पडून मी जंगलामध्ये पडणार का? तू मला महाकपटी म्हणतेस, काय चुकलं मला सांग. घालणार नाही मी इथून. देवादिदेव महादेव हात जोडले, रडू लागले माझ्या माई. बघा किती सुंदर कथा माझ्या माई. 88,000 ऋषीला कथा सांगतात देवादिदेव भोलेनाथ बाबा. पार्वतीला सांग, देवी मला सांग का दुःख, जे पत्नीचं दुःख पती दूर नहीं कर सकता, पति कहने का लायक नहीं है. बघा भागवत आहे का मैं, जी पत्नी दुखी है, जी पत्नी रोती है, दुबली पतली है, तिला रोग झालाय, तिला उठता बसता येत नाही, जर पती पाणी देत नसेल, ती सेवा करत नसेल, दवा देत नसेल, तिची रक्षा करत नसेल, तर पती महाकपटी त्याला म्हणतात. मी महाकपटी नाही, मी निर्मळ मनाचा, मी निर्मळ, तुझी रक्षा करण्याकरता मी आलो. सांग तुला दुःख काय तुझं, तुझं दुःख सांग ना. जय हो, जय हो, तू सांग ना दुःख काय. देवी, हे सती, हे सती, सांग दुःख काय. महादेवाने हात जोडले आणि डोळ्याला धारा येते. सतीपाशी हात जोडले, देवी मी कपटी नाही, सांग, मी तुझा पती आहे, रक्षा करतोय मी तुझा पती. मायो, शास्त्र सांगतंय पतीची रक्षा करण्यावाला पती है ना, साक्षात परमेश्वर आहेच आहे. पण वैकुंठ लोकात तिन्ही लोकांमध्ये तुझा उद्धार होतो. पतीची रक्षा का करायची? साक्षात धर्मपत्नी भावाचा त्याग देऊन तू आली, बापाचा त्याग देऊन आलीस तू, तुझ्या नगराचा दक्ष करण्यात त्याग देऊन आलीस, सगळ्या मित्रांचा त्याग देऊन आली, तुझ्या मैत्रिणीचा, तुझ्या सहेलीचा त्याग देऊन आली, माझ्या घरी तू आली, मी तुझी रक्षा करू शकत नाही? मी पापी का, महापापी का? ना ना देवी, मी तुझी रक्षा करण्याकरता हात जोडतो, सांग काय दुःख आहे. बडा विस्तार आहे माझ्या माईवर कथेचा भावतेचा. हात जोडले देवादिदेव महादेव आणि 88,000 ऋषीच्या डोळ्यातून धारा वाहत होत्या माई. मग कथा ऐका म्हणतात 88,000 ऋषी, मोठे तपस्वी ऋषी रडत होते. ही कथा ऐका. देवादिदेव महादेवच्या डोळ्याला पाणी. एवढं काय पाप केलं?
हा? सतीची एवढी परीक्षा का घेतली? तर भगवंताला लीला करायची होती, पुढची लीला. म्हणून सांगितलं, सती सांग ना, माझ्याकडून काय चुकलं? क्षमा मागितली माता. मयो भागवत शास्त्र सांगतंय, करुणा जागती ना, करुणा जागती तर क्षमा कमजोर बनती है. जर क्षमा बडी बनती तर करुणा जागती. माझ्या माता, जर डोळे बंद झाले ना, करुणा छुपती है, झाकून जाती. डोळे उघडून लेकराकडे आईनं बघितला, करुणा जागते. माझं सोनं, माझा राघू, माझा तोता. ही करुणा जागली पाहिजे माणसाची आणि क्षमा मात्र दबली पाहिजे. जर क्षमा दबली ना, करुणा जागृत होत नाही. क्षमा झाली पाहिजे. समजलं का? एखाद्या माणसाला लात लागली तर काय म्हणतात? दिसत नव्हते का तुम्हाला? तुम्हाला डोळे नव्हते का? मला लात लागली. ही क्रोध झाला. आणि जर एखादी मावशी म्हणली, बाबा माझ्याकडून लात लागली, मला क्षमा करा. बघ माई, भागवत सांगताय मला क्षमा. क्षमा दोन शब्द आहे, करुणा तीन शब्द आहे. एक थोरली बहीण आहे, एक धाकटी बहीण आहे. सांगा बघ, थोरली बहीण कोणती? सांगा ना. कथा तर फार सुंदर आहे बाबा, कथा तर रात्रभर कथा संपत नाही माझी. राम राम. कथा तर बहुत विस्तार आहे. राम राम. झोपा तुम्ही आता, झोपा, पण कथा संपत नाही माझी कधी. एवढी कथा गोड आहे, एवढी सुंदर कथा आहे, विस्तार आहे मोठा. शंकर तीन शब्द आहे, शिव दोन शब्द आहे, पार्वती तीन शब्द है, सती दोन शब्द है. सती का अर्थ क्या है? पार्वती का अर्थ क्या है? शंकर का अर्थ क्या है? शिव का अर्थ क्या है? पण हाथ क्यों जोड़ दिया? एक स्त्री के सामने हात जोडलं, दुनिया म्हणेन, अरे अरे, स्त्री समोर झुकतो का? हा? तो बैल आहे का? ना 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 ना, शास्त्र आहे शिवपुराण, शास्त्र आहे. नाही, लक्ष द्या माझी कथा. इतकी सुंदर गोड कथा माझ्या माई. भगवान देवादिदेव महादेव हात जोडले स्त्री समोर. आज एखाद्या स्त्रीच्या पाया काय म्हणेल? बैल आहे, काय करे बैल आहे, तिच्या ताब्यात गेलं आणि काय करे? हा, बरोबर आहे का? का नाही म्हणत? हा, बघा तुम्ही, जर पत्नी आणि बोलत असली, आई जवळ असली तर आई म्हणते, महाराज काय उपयोग नाही का, एवढा मोठा वाघ पण बैल करून टाकलाय, काय खरंय? आणि तुझी लेक असल्यावर, तुझी लेक असल्यावर, हे माई, तुझी लेक असल्यावर अशी म्हणशील का? महाराज असू द्या, कसं कसं माझं लेकरू आहे, नवरा पितेवर, हा तेव्हा बरं वाटतंय. हा, आणि सून म्हणलं की महाराज एवढा मोठा माझा वाघ पण सून आल्यापासून बैल करून टाकला, बैल आहे का ती? नाही, बोलायचं शिक. ही सती सांगते, मी नाही सांगत, सती बोलते, ही भगवान महादेव सांगताय, मग देवादी देव महादेव सांगताय. काय करुणा, मी कशा बोलतोय? करुणा तीन शब्द आहे, क्षमा दोन शब्द आहे. तुमच्यामध्ये करुणा जागी कधी होती हो? सांगा बघू तुम्ही. करुणा समजा माझी तुम्हाला लात लागली, समजा लात लागली, तुम्ही काय म्हणता, महाराज तुम्ही एवढे ज्ञानी, तुम्हाला दिसत नाही का बाया माणसाला लात मारली? हा ठीक आहे. मी जर म्हणलं ए माई मला क्षमा कर, तू क्षमा करशील का नाही? क्षमा. तू जर म्हणली अरे बाबा तुला दिसत नव्हतं का, तुझे डोळे गेले काय, किती मला लागलं, करुणा जागी होईल का? करुणा नाही जागी. दोन्ही बहिणी बहिणी आहेत. जर जर मनुष्य म्हणलं ना मावशी लात लागले माझ्याकडून चुकलं, तुला म्हणायचं क्षमा. तुझ्या डोळ्यातून बाहेर पडलं पाहिजे बाबा, असू द्या असू द्या असू द्या, लागू द्या लागू द्या, त्याला म्हणायचं करुणा. सोप्या भाषेमध्ये आध्यात्मिक म्हणलं ना, करुणा 3 शब्द आहे आणि क्षमा 2 शब्द आहे. क्ष म्हणजे काय, क्ष म्हणजे काय आणि क्ष म म्हणजे काय, करुणा क म्हणजे काय, करुणा र म्हणजे न म्हणजे काय, मोठा विस्तार आहे त्याचा. चला पुढं. हा समजलं? करुणा जागी झाली पाहिजे माणसाची. आणखी पुढे जाऊन सांगतो, हा तुमचे डोळे बंद असले, हा तुमची करुणा छुपती है, तुमची म्हणा किंवा साधूची म्हणा किंवा गुरुची करुणा छुपती है. गुरुची जर नजर डोळं उघडलं ना, गुरुची साधूची नजर जर पडली ना, दर्शन हो गया, त्याला म्हणायचं करुणा. दर्शन हो गया, दर्शन हो गया. पण माये पार्वतीची करुणा जागी झाली आणि करुणा जागी झाली. मी सांगितलं, हे देवादिदेव महादेव, हे प्रभू, हे प्रभू, माझ्यावर प्रेम करता? जी जरूर. माझ्यावर प्रेम करता? हा प्रेम करतो मी, पक्का, हा पक्का प्रेम करतो. सच्ची सच्ची, हा सच्ची सच्ची प्रेम करतो. माझ्यावर तुम्ही प्रेम करता? हा तुझ्यावर प्रेम करतो सती, मी तुझ्यावर प्रेम करतो, मी तुझा पती आहे, परमेश्वर आहे, मी तुझा प्रेम करतो, म्हणून तुला मी हात सोडले. लबाड बोलू नका. माझ्यावर प्रेम करता? हा करता. मग मला तुम्ही एक सांगा, हे प्रभू, हे देवादेव महादेव, तुमच्या गळ्यात हे मुंड्याची माळा घातले, ह्या मुंड्याच्या माळा कोण आहे? प्रेम त्याच्यावर तुमचं जास्त आहे, माझ्यावर प्रेम नाही. मुंड्याची माळा आहे ना, 18 रुद्र केले ते मुंड्याची माळा. भगवंताच्या डोळ्याला पाणी आलं महादेवाच्या. सती, ए तू पगली है, तू पगली है, दक्ष की पुत्री है, तू ज्ञानी नहीं है. मी ज्ञानी नहीं? हाँ, तू पगली है, ज्ञानी नहीं है. हाँ, ए सती, तू बार बार मरती है और बार बार जन्म लेती है. तू मेल्यानंतर मशान भूमीमध्ये येऊन तुझी मेलेली मुंड्याची माळा माझ्या गळ्यात मी ओवून घालतो. ही 11 माळा आहेत ना, 11 मणकी तुझीच आहे, ती बार बार जन्म लेती आणि बार बार मृत्यू पावती. तू मी मरत नाही, मी अमर आहे, मी अमर आहे. ती बोले अमर आहे? हे प्रभू, तुमच्या मनात आणखी कपट आलंय. मग ते बोले का तुम्ही अमृत कोणता असं केला, तुम्ही अमर बनता आणि मी बार बार जन्मते, बार बार मरते, बार बार जन्मते, बार बार मरते, असं तुम्ही कोणता अमृत केला? ते मला कथा सांगा, ते मला कथा सांगा.
बघा माझ्या, ते मला कथा सांगा. कथामृतम तप्त जीवनम कविभृतम कल्मषापम कथामृतम. हे जीवन माझं तापलं, ती नाश करण्याकरता मला अमृत पाजा. कोणता अमृत? मला अमर बनायचं अमृत पाजा. मी जन्मले नाही पाहिजे, मिली नाही पाहिजे. तुम्ही असं कोणता अमृत पिलंय? तर भगवान देवादिदेव महादेव म्हणतात, त्या शास्त्राचं नाव आहे श्रीमद्भागवत शास्त्र, भक्तिशास्त्र आहे, प्रेमशास्त्र आहे. ते तुला अमृत पाजतो. तू कथा ऐकशील का? ऐकशील? हा, मी ऐकते, मला मरायचं नको. बघा भागवत काय म्हणते पार्वती, मला मरायचं नको. बार बार आईच्या गर्भात जायचं, पुन्हा जन्मायचं, पुन्हा मरायचं, पुन्हा जन्मायचं, पुन्हा ह्या जन्मचक्राच्या चक्रातून मला काढण्याकरता अमृत पाजा. त्या शास्त्राचं नाव आहे भागवत शास्त्र, प्रेमशास्त्र ग्रंथ आहे. ते मला अमृत पाजा, मग मी अमर बनन. असं कोणतं अमृत आहे? ए देवी थांब, तुला मी भागवत अमृत पाजतो, पण कथा ऐकत असताना माझ्या तीन अटी द्या, तीन अटी. बघा माझ्या माई, देवादिदेव महादेव हिमालयात एक बनला श्रोता, एक बनला वक्ता. देवादिदेव महादेव जगदंबाला कथा सांगू लागले, भागवत कथा सांगू लागले, पण सांगितलं तीन माझ्या अटी. ते म्हणले कशा अटी सांगा प्रभू. हे प्रभू, तुमच्या तीन अटी कोणत्या? माझ्या तीन अटी प्रभू सांगा ना मला. हे सती, कथा चालू असताना झोपायचं नाही. ते पहिल्या त्यात का आवड आहे म्हणले, नाही नाही झोपत. हा, पहिल्या सफळ, त्यात काय कठीण आहे? झोपायचं नाही ना? हा ठीक आहे, झोपत नाही, काय हरकत नाही. देवादिदेव महादेव पार्वतीला म्हणतात, कथा चालू, माझ्या प्रभूची कथा चालू असताना झोपायचं नाही. ही आट तुला मान्य आहे का? हा म्हणली, काय नाही हरकत, मान्य आहे, झोपत नाही म्हणली, ताट कशी बसली आहेस? ठीक आहे देवी, माझी दुसरी आट आहे, कथा चालू असताना बोलायचं नाही देवी, बोलायचं नाही. दुसरी आट मान्य तुला? हा ठीक आहे, नाही बोलत. तुझी मुलगी कोका आली तर नाही बोलत, गणेशाला नाही बोलत, कार्तिक स्वामी आला नाही बोलत. ठीक आहे देवी, माझी तिसरी आट आहे देवी, माझी तिसरी आट आहे. कोणती आट आहे तिसरी? देवी, माझी कथा चालू असताना माझ्या प्रभूची हुंकारा द्यायचा, हुंकारा. बघा माझ्या कसली प्रभूची कथा आहे बघा. पती पत्नीचा संवाद भगवान देवादिदेव महादेव पार्वती सांगतात, माझ्या प्रभूची कथा सुंदर आहे, विचित्र आहे, पवित्र आहे, बहुत सुंदर आहे, पण माझ्या तीन अटी.
झोपायचं नाही, बोलायचं नाही आणि हुंकारा द्यायचा. हे प्रभू, जर जर अचानक झोप जर लागली तर काय करू? मी काय करू? कथा बंद करणार. बस, मी कथा बंद करणार. हुंकारा बंद पडला, मी कथा बंद करणार. तू बोलली, मी कथा बंद करणार. देवादी महादेव म्हटले आणि देवा भोलेनाथ बाबा हिमालयात एक बनला श्रोता, एक बनला वक्ता आणि दोघांची कथा चालू झाली. भजन ऐका.